आहे nagpur मधून sharad pawar यांच्या राष्ट्रवादीची mandal yatra ही nagpur मधून सुरू होणार आहे आणि पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते आणि पदाधिकारी हे यासाठी उपस्थित असल्याचं कळतंय. sharad pawar, shashikant shinde, rohit pawar यांच्यासोबत अनेक नेते यासाठी उपस्थित आहेत. jayant patil हे मंडल यात्रेसाठी उपस्थित नसल्याची माहिती मिळते. पवारांच्या मंडल यात्रेला परवानगी देऊ नये असं anand dave यांनी म्हटलेलं आहे.
देशाला पुन्हा एकदा 1990च्या अराजकतेमध्ये घेऊन जाण्याचा माननीय sharad pawar साहेबांचा प्रयत्न असं hindu mahasangh स्पष्ट मानतो. मंडल आयोग, ज्या आयोगाने अनेक युवकांचे बळी घेतले, काहींनी आत्महत्या केल्या, देशातलं अराजकता, हिंसेचं वातावरण तयार झालं होतं आणि त्यानंतर सुद्धा obc समाजाला खूप काही मिळालं होतं अशातला भाग नाही. तब्बल 4 वर्षानंतर obc समाजाच्या पूर्ण समाधानानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. अशावेळी पुन्हा एकदा जातीचं राजकारण करून लोकांना भडकवण्याचं काम या मंडल यात्रेमुळे होईल असं आम्हाला वाटतं. हिंदू महासंघाचं स्पष्ट विनंती आहे शासनाला की ही यात्रेला परवानगी देऊ नये.